पर्यटन म्हणजे एक ठिकाण सोडून ठिकाणी फिरण्यासाठी किंवा विश्रांतीसाठी जाणे होय. हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून ज्ञान, अनुभव आणि संस्कृतीची देवाणघेवाण यासाठीही अत्यंत उपयुक्त आहे. जगभरातील लोक वेगवेगळ्या देशांमध्ये, राज्यांमध्ये किंवा गावांमध्ये पर्यटनासाठी जातात आणि त्या ठिकाणांची ऐतिहासिक, सांस्कृतिक व निसर्गसंपन्नता अनुभवतात. पर्यटनामुळे व्यक्तीला विविध स्थळांची माहिती मिळते, नवे लोक, नवी भाषा, नवे खाद्यपदार्थ आणि वेगळा जीवनशैली अनुभवता येतो. त्यामुळे व्यक्तिमत्व विकासातही मदत होते. विद्यार्थ्यांनी पर्यटनातून ऐतिहासिक स्थळे, राष्ट्रीय उद्याने, शैक्षणिक संस्था पाहिल्यास त्यांचे ज्ञान वाढते. पर्यटनाचे आर्थिक महत्त्वही मोठे आहे. पर्यटनामुळे हॉटेल व्यवसाय, वाहनसेवा, स्थानिक हस्तकला, मार्गदर्शक सेवा यासारख्या क्षेत्रांना चालना मिळते. त्यामुळे स्थानिक लोकांना रोजगार मिळतो आणि त्या भागाचा आर्थिक विकास होतो. म्हणूनच अनेक देश व राज्ये पर्यटनाला प्राधान्य देऊन नवीन आकर्षणे विकसित करत असतात. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. येथे अजंठा एलोरा, ताजमहल, किल्ले, मंदिरे, समुद्रकिनारे, पर्वत, निसर्गरम्य स्थळे असे असंख्य पर्यटक स्थळे आहेत. त्यामुळे भारतात देशी आणि विदेशी पर्यटकांची संख्या मोठी आहे. पर्यटन करताना स्वच्छता राखणे, स्थानिक संस्कृतीचा आदर करणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे गरजेचे आहे. पर्यटनाच्या माध्यमातून आपण केवळ आनंद घेत नाही, तर जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही विकसित करतो. त्यामुळे पर्यटन हे फक्त फिरणे नसून ते शिकणे, समजून घेणे आणि आत्मविकासाचे साधन आहे. पर्यटनाचे महत्त्व ओळखून त्याचा योग्य उपयोग करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे.